नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तंत्रज्ञान विकसित होत असल्याने शेती व्यवसाय फायदेशीर. बसवराज बिराजदार जमदाडे फौंडेशनच्या वतीने शेतकऱ्यांचा सन्मान. प्रकाशराव जमदाडे, शेतकऱ्यांचे नेते राजेंद्र कन्नुरे. देशाच्या शेती क्षेत्रात आमूलाग्र बदल होत आहे. नवनवे तंत्रज्ञान विकसित होत असल्याने हा व्यवसाय फायदेशीर आहे. पूर्वी कसलेही तंत्रज्ञान नसताना पारंपरिक शेती करणे आणि ती कष्टाने फुलवण्याची धमक शेतकऱ्यांमध्ये होती. परंतु आज साधनं उपलब्ध असतानाही अनेक तरुण शहराकडे वळत आहेत. जतच्या शेतीला सोनेरी दिवस असून दुष्काळाच्या काळा डागही आता सिंचनामुळे फिका होत असल्याचं प्रतिपादन कोल्हापूर विभागीय कृषी सहसंचालक बसवराज बिराजदार यांनी केले. जत येथील शेतकरी नेते तथा जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांच्या फाउंडेशनच्या वतीने कृषी दिनाचं औचित्य साधत आदर्श शेतकरी व आदर्श कृषी मित्र पुरस्काराचं आयोजन केले होते. या सोहळ्यात बसवराज बिराजदार बोलत होते. कार्यक्रमास उपविभागीय कृषी अधिकारी दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, नबीलाल मुजावर, प्रगतशील शेतकरी शशिकांत काळगे, सुभाष गोब्बी, मोहन भैया कुलकर्णी, रमेश बिराजदार, अर्जुन सौदे, राजेंद्र कन्नुरे, रविकिरण पवार, व्ही एच जगताप, बापू पाटील, संभाजी कोडक, फाउंडेशनचे अध्यक्ष अभय जमदाडे, सचिव विजय रुपनर, अविनाश वाघमारे, विठ्ठल निकम, देवीनाथ दिग्विजय चव्हाण, दिग्विजय चव्हाण, संभाजी सावंत, योगेश वनमाने, अविनाश गडीकर, लिंबाजी सोलनकर, सार्थक हिट्टी, पिंटू तंगडी, अविनाश सावंत उपस्थित होते. बिराजदार पुढे म्हणाले, जत तालुक्यातील शेतकरी शेतीशी माझा खूप जिव्हाळ्याचा संबंध आहे. आज सिंचनाच्या योजना मार्गी लागत आहेत, त्यामुळे इथल्या शेतीचा भविष्यकाळ चांगला आहे. अनेक शेतकरी नवे प्रयोग घेत आहेत. तूर, ड्रॅगन फ्रूट, द्राक्ष, डाळिंब यांसह विविध पीक इथं घेतली जात आहेत. असे असले तरी आता रासायनिक खतांचा वापर कमी होत आहे. शेणखत हे शेतकऱ्यांना सोनं पिकवून देणारं एकमेव खत आहे. याचा उपयोग मोठ्या प्रमाणावर झाला पाहिजे. जमिनीचा पोत कायम चांगला ठेवणं ही शेतकऱ्यांची जबाबदारी आहे. आज तंत्रज्ञान विकसित झाल्याने शेतीची निरीक्षण व्यवस्था सोपी झाली आहे. त्यामुळे आजच्या तरुणांनी शेतीकडे सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. माती पाणी परीक्षण विज्ञान केंद्राचे शैलेश पाटील म्हणाले, शेतकऱ्यांनी जमिनीचा कस कायम राखण्यासाठी सतर्क असलं पाहिजे. आज बेसुमार पाण्याचा वापर, रासायनिक खते यामुळे जिल्ह्यातील पश्चिम भागातील शेती अडचणीत आली आहे. तसाच प्रकार पूर्वेच्या शेतीत होऊ नये याची खबरदारी घ्यावी. माती पाणी परीक्षण आणि चार मूळ तत्वांचा अभ्यास करून शेती केली पाहिजे. ठिबकचा वापर अधिक करावा.
तालुका फर्टिलायझरचे अध्यक्ष राजेंद्र कन्नुरे म्हणाले, जत तालुक्यातील शेतकरी सिंचन विकास कामे यासाठी प्रकाशराव जमदाडे खूप तळमळीनं झटत आहेत. आज शेतकऱ्यांचा सन्मान करताना त्यांनी कृषी दुकानदारांचाही सन्मान करून खऱ्या अर्थाने आदर्श पायंडा पाडलाय. त्यांच्या या कामामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा टप्पा आता लांब राहिला नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणार प्रकाश जमदाडे. प्रकाश जमदाडे म्हणाले, आमच्या जत तालुक्यातील शेतकरी खूप कष्टाळू आहे. निसर्गाची साथ नसतानाही त्यांनी फोंड्या माळाचं नंदनवन केलंय. त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही कायम असतो. वैशाळ विस्तारित योजना लवकर मार्गी लागून हा तालुका शेती क्षेत्रात राज्यात अग्रेसर करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आमच्या फाउंडेशननं नेहमीच अशा कामांना प्राधान्य दिलंय. यावेळी तालुक्यातील बेचाळीस आदर्श शेतकरी आणि बारा आदर्श कृषी मित्रांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, महिला शेतकरी उपस्थित होते. स्वागत अभय जमदाडे, विजय रुपनूर यांनी केले. सूत्रसंचालन योगेश वनमाने यांनी केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.